नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर, तुम्ही पाहताय news eighteen lokmat. महत्त्वाची बातमी सुरुवातीला आपण बघूया. मुख्यमंत्री eknath शिंदेंनी आरेमधील मेट्रो कारशेडच्या कामावरची स्थगिती उठवलेली आहे. त्यामुळे आता कारशेड आरेमध्येच होणार असल्याचं स्पष्ट झालंय. तब्बल अडीच वर्ष स्थगित असलेल्या या कारशेडचा मार्ग आता मोकळा झालाय. नोव्हेंबर दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडी सरकार सत्तेवर येताच तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी पहिल्याच दिवशी आरे कारशेडच्या कामाला स्थगिती दिलेली होती. कारशेड आरेऐवजी कांजूरमार्गमध्ये नेण्याचा निर्णय ठाकरे यांनी घेतलेला होता. मात्र या जागेच्या मालकीवरून केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यातला वाद उच्च न्यायालयात गेला. कारशेडच्या कामाला स्थगिती दिल्यानं गेल्या अडीच वर्षांपासून हा प्रकल्प रखडलेला आहे.
शिंदे फडणवीस मंत्रिमंडळाने आरे कारशेडवरील स्थगिती मागे घेतली. मी शिंदे साहेब फडणवीस साहेबांचं मुंबईकरांच्या वतीने अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आता आरे कारशेडचं काम जोरात सुरू होणार आणि बारा महिन्यात कुलाबा मेट्रो रुळावर धावत सुटणार आणि बाकी मेट्रोचं काम पण आता जलद गतीने पूर्ण होणार.
मुंबईकरांच्या सुदैवानं शिंदे फडणवीस सरकार आलं आणि मुंबईकरांच्या अत्यंत जिव्हाळ्याच्या विषयासंदर्भात कारशेड स्थगितीचा विषय उठवून लवकरात लवकर या ठिकाणी मुंबईकरांना सेवा देण्याचं काम भविष्यात होणार आहे. कारण कांजूरला लिटिगेशन आहे, वेळ लागेल हे माहीत असून केवळ आपल्या हट्टापोटी जी गोष्ट झाली होती त्याला आता ती स्थगिती उठवण्याचं काम केलं आणि लवकरच मुंबईकरांसाठी या ठिकाणी हा प्रकल्प लवकर मार्गी लागेल.
आणि याच महत्त्वाच्या मुद्द्यावर आपण आता प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत मनीषा कायंदे आहेत फोनलाईनवरनं. शिवसेनेची प्रतिक्रिया या संदर्भातली महत्त्वाची आहे. मनीषाताई, आपलं स्वागत न्यूज एटीन लोकमतमध्ये. कारशेड आरेमध्येच होणार आहे आता. आरे कारशेडवरची बंदी उठवली गेलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी या संदर्भातला निर्णय घेतला आहे. आपली पहिली प्रतिक्रिया.
एकीकडे जगभर आपण पाहिलं तर विविध देश एकत्र येतात, मोठे मोठे सेमिनार, कॉन्फरन्सेस, ट्रीटीज होतात की पर्यावरण वाचवा, क्लायमेट चेंजला रोका, त्याचे जे दुष्परिणाम आहे.
हम्म हां
आणि रातोरात अशा पद्धतीने दोन हजाराच्या वर झाडं कापली गेली आरेच्या जंगलामध्ये. हे जंगल आहे, तिकडे बिबटे फिरतात, तिकडे आपण पाहतो की तिथे एक प्रकारची बायोडायव्हर्सिटी आहे, त्याचं सर्व अभ्यासकांनी म्हटलंय.
हां हां
लेटेस्ट रिपोर्ट सुद्धा तेच म्हणतात आहे की हे जंगल आहे, हे नुसते काही झाडी वाढलेली नाहीये.
हम्म.
तिकडे अनेक जाती प्रजाती प्राण्यांच्या राहतात. आणि असं असताना हा अट्टाहास का? म्हणजे तुम्हाला एक तर ठाकरे सरकारने आम्ही ते फॉरेस्ट जे आहे जंगल जतन करण्याचं काम केलं, अनेक जंगल जतन करण्याचं काम केलं, त्याला नोटिफाय केलं, परंतु हा अट्टाहास जो चालू आहे हळूहळू सगळ्या जागा बळकवणार आणि जे पर्यावरणवादी लोक आज तिकडे झगडत आहेत, स्वतःचा आयुष्यातला वेळ खर्च करत आहेत, लहान मुलं तिकडे का जातात की आम्हाला आमचं पर्यावरण वाचवायचंय.
हां. हां. हां.
तुम्ही पृथ्वीवर आलात, तुम्ही काय ठेवून गेलात, पुढच्या पिढीने विचारलं तर तुम्ही काय बोलणार आहात?
हां.
तर हे सगळं महत्वाचं आहे. याच्यामध्ये माननीय उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी आताही देखील म्हटलं, आदित्यजी देखील म्हणतायत की तुम्ही आमच्यावरचा राग मुंबईकरांवर का काढताय?
बर.
म्हणजे प्रत्येक निर्णय तुम्हाला बदलायचाच आहे, हा अट्टाहास का?
हां.
का?
नाही, पण मग मनीषाताई, फक्त फक्त हा राग काढण्याचाच प्रकार आहे असं वाटतं आपल्याला, ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंनी सुद्धा म्हटलं होतं.
कारण तो ठाकरे सरकारने घेतला म्हणून का? निश्चितच दुसरं काही कारणच नाहीये, राग काढण्यासाठीच हे सगळं चाललंय.
हां. बर बर. पण मग आता या पुढची भूमिका काय असेल, विरोध नेमका कसा करणार?
आणि भूमिका काय आता सर्व पर्यावरणवादी लोक एकत्र आहे, सगळे रिपोर्ट्स आहे, आपल्या देशामध्ये ग्रीन ट्रिब्युनल हे देखील आता मॅनेज व्हायला लागलं असेल तर मग तो कोणाकडे दाद मागायची पर्यावरणवाद्यांनी?
हां.
जायचं कुठे? की हे सगळा पृथ्वीचा विनाश आपण उघड्या डोळ्यांनी बघत राहायचा का?
बर.
हे सर्वांसाठी आहे. हे काय ऑक्सिजन प्रत्येकाला लागतंय काय? फक्त शिवसैनिकांना लागतंय का? ठाकरे कुटुंबाला ऑक्सिजन पाहिजे का?
हां.
प्रत्येकाला उद्या प्राणवायू पाहिजे जगायला.
हम्म हम्म. मुद्दा कळला आपला.
आणि मेट्रो ही मुंबईच्या प्रत्येक माणसासाठी झालीच पाहिजे.
जी. हो.
याच्यामध्ये आम्ही कितीतरी प्रकल्पांना सगळ्यांना गती दिली, परंतु प्रत्येक त्या त्या अधिकाऱ्यांना पुन्हा आणणं हे सगळं चाललंय.
हां.
हे सगळं विनाशकाली विपरीत बुद्धी आहे ही.
बर बर. मनीषाताई, मुद्दा कळला आपला, धन्यवाद आपण ही जी प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. मनीषा कायंदे होते आपल्यासोबत आणि विना.